नमस्कार, मी ईशा जगताप. हॅलो 24 तास या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. डॉक्टर व्हायचं असेल तर इयत्ता 12वी नंतर नीट परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक असतं. त्यामुळे या परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असतं, परदेशात जाऊन MBBS करायचं असेल, भारतात राहून MBBS करायचं असेल तर त्यासाठी प्रक्रिया काय असते, कोणत्या महाविद्यालयांना प्राधान्य द्यायला हवं, याबाबत आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे भारतातील व परदेशातील MBBS प्रवेश प्रक्रिया आणि याबाबत आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत प्रशांत कमलाकर सर आणि डॉक्टर राजकुमार आडकर सर. नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. प्रशांत कमलाकर सर हे विश्व ग्रुपचे डायरेक्टर आहेत. 1999 पासून ते शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी महाराष्ट्रभरात 20हून अधिक शाखा उभारलेल्या आहेत. वैद्यकीय, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट आणि इतर पदवी अभ्यासक्रमांसाठी हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. पारदर्शकता, नैतिकता आणि विद्यार्थी केंद्रित सल्ला हे त्यांचे मुख्य गुण आहेत. देश विदेशात शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना त्यांनी योग्य दिशा दाखवलेली आहे. तर डॉक्टर राजकुमार आडकर सर हे CAREER MAKING GUIDANCE या यूट्यूब चॅनलचे संचालक आहेत. त्यांनी आजवर 4500हून अधिक विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. ते सोलापूर जिल्ह्यातील माढा येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आहेत. व्यसनमुक्ती केंद्र, महिला सक्षमीकरण, नर्सिंग कॉलेज आणि वैद्यकीय संघटनांमध्येही त्यांचं मोलाचं योगदान आहे. ग्रामीण भागात ते शिक्षण आणि समाजसेवेचं खूप महत्त्वाचं कार्य करतात. डॉक्टर राजकुमार, मला आपल्याला विचारायचं आहे की MBBS करण्यासाठी आता नीट परीक्षा देणं अनिवार्य असतं, जसं मी सांगितलं. त्यामुळे या नीट परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असतं आणि त्या आधारे MBBSला आपण कसा प्रवेश घेऊ शकतो, सविस्तरपणे सांगा.
भारत देशामध्ये किंबहुना भारत देशाच्या बाहेर आपल्याला जर MBBS किंवा समकक्ष असणाऱ्या मेडिकल सायन्सेससाठी कोर्सेससाठी ॲडमिशन घेण्यासाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सी नावाची जे एजन्सी आहे ते संपूर्ण भारतभर आणि भारताबाहेर एक्झाम घेत असते. त्या एक्झामचं नाव नीट आहे. ही परीक्षा आपल्याला द्यावी लागते आणि 100% दिल्यानंतरच त्यात इलिजिबल झालं असेल तर आपल्याला मेडिकल सायन्सेससाठी ॲडमिशन घेता येऊ शकतं.
अगदीच. डॉक्टर प्रशांत,
T20चा थरार आता पाहायला मिळेल रमीच्या या मैदानावर. रमी सर्कल घेऊन आले आहेत नॅशनल रमी सिरीज जिओ हॉटस्टारवर, जिथे तुम्ही बनू शकता भारताचे पहिले नॅशनल रमी चॅम्पियन. आता रमी सर्कलवर ऑनलाईन क्वालिफायर्स खेळा पूर्णपणे फ्री आणि या ह्या मैदानात, कारण आता संपूर्ण भारत पाहिल तुमचा खेळ. आत्ताच रजिस्टर करा.
ह्या खेळाची सवय लागू शकते किंवा यात आर्थिक जोखीम असू शकते. जबाबदारीने खेळा.
घेणं आवश्यक आहे?
विदेशातील शिक्षण निवडत असताना पहिल्यांदा पाहिलं पाहिजे आपण NMCची मान्यता आहे का, NMCच्या गाईडलाईन्स पूर्णपणे फॉलो होत आहेत का, WHO आणि ECFMG याची मान्यता आहे का, तसंच त्या ठिकाणी जे शिक्षण दिलं जातं हे शिक्षण इंग्लिश मीडियममध्ये मिळतं का, सोबत या ठिकाणची शिक्षण पद्धती ही प्रॅक्टिकल बेस आहे का, सोबत या ठिकाणी मिळणारं जे शिक्षण आहे याच्यासोबत आपल्याला भारतात आल्यानंतर नेक्स्ट आणि FMGचं कोचिंग उपलब्ध आहे का, या सर्व गोष्टी ज्या ठिकाणी आपल्याला मिळतात त्या ठिकाणचं शिक्षण हे भारतीय मुलांसाठी अतिशय उपयुक्त आहे.
बरोबर आहे. डॉक्टर, आपल्या भारतातलं वैद्यकीय शिक्षण आणि परदेशातलं वैद्यकीय शिक्षण यामध्ये नेमका काय फरक आहे अभ्यासक्रमात?
येस, तसं जर पाहिलं तर भारताचं मूळ वैद्यकशास्त्र हे आयुर्वेद आहे आणि ॲलोपॅथी ह्या शिक्षणाला आत्ताच्या काळात खूप डिमांड आहे आणि ही शिक्षण व्यवस्था मुळातच बाहेरून आलेली आहे. त्यामुळे या शिक्षणाचं उत्तम शिक्षण हे भारतापेक्षा परदेशातच उत्तम मिळेल आणि त्यासाठी हे घेत असताना आपल्याला अभ्यासक्रमातलं क्लिनिकल रोटेशन कसं आहे, क्लिनिकल एक्सपोजर कसं आहे, त्यानंतर जे शिक्षण भारताच्या बाहेर मिळतं ते स्किल बेस्ड आहे का, त्या ठिकाणी स्टुडंट सेंट्रिक अप्रोच या ठिकाणी वापरला गेला आहे का, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. सोबत आपल्याला जेव्हा आपली मुलं परदेशात शिकायला जातात त्यावेळी त्या मुलांना इंटरनॅशनल एक्सपोजर कसा मिळतो हेही बघणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण हे सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी मिळतात त्या ठिकाणी जाऊन शिकणं आपल्या विद्यार्थ्यांना त्यामुळे सर्वतोपरी सुरक्षितता या ठिकाणी सांभाळते म्हणून कॉलेजेसना जास्त प्राधान्य.
FMG खरं तर परदेश जेव्हा भारतात परतून आपल्याला वैद्यकीय क्षेत्रात विद्यार्थ्यांना करिअर द्यायचं असतं तेव्हा त्यांना FMG ही परीक्षा द्यावी लागते आणि आता एक परीक्षा सुरू होणार आहे नेक्स्ट NEXT, ही परीक्षा सुद्धा म्हणजे पुढच्या अभ्यासक्रमात देण्याची आवश्यकता भासू शकते. या दोन परीक्षांबाबत आपण काय मार्गदर्शन कराल?
FMG म्हणजे फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन 2028 पर्यंत ही परीक्षा चालणार आहे. 2028 नंतर एक नवीन परीक्षा येते ज्याचं नाव आहे नेक्स्ट नॅशनल एक्झिट टेस्ट. ही परीक्षा आता येणाऱ्या काळामध्ये भारतातील आणि परदेशातील सर्वच विद्यार्थ्यांना द्यावी लागणार आहे. त्यामुळे पूर्वी एक भीती होती की परदेशातून आल्यानंतर भारतामध्ये आम्हाला FMGची एक्झामिनेशन द्यायची आहे आणि ती परीक्षा खूप टफ असते. मग आता हा गैरसमज पुसला जाईल आणि 2028 पासून म्हणजे या वर्षी जी मुलं ॲडमिशन घेतील त्यांना 2031 मध्ये लॉन्च व्हायचं आहे, तर त्या मुलांना नेक्स्ट ही परीक्षा द्यावी लागेल आणि ही परीक्षा त्याच मुलांना सोपी जाईल जी मुलं USMLEच्या पॅटर्नमध्ये शिक्षण घेतील, कारण याचा नेक्स्टचा पाया हा USMLEच्या बेसवरच अवलंबून असणार आहे.
डॉक्टर प्रशांत, आपण आम्हाला परदेशात MBBS अभ्यासक्रमाबाबत शिक्षणाबाबत माहिती दिलेली आहे. डॉक्टर राजकुमार, खरं तर डॉक्टर व्हायचं असेल तर इयत्ता 12वीत आणि नीट परीक्षेमध्ये सर्वोत्तम गुण मिळणं आवश्यक असतं, परंतु काही विद्यार्थ्यांना नीट परीक्षेत मनासारखे गुण मिळत नाहीत, कमी गुण मिळतात, मग त्यांचं वर्ष वाया जाऊ शकतं का?
बऱ्याच वेळा नीटमध्ये ज्यावेळेस एक्झाम देतो आणि त्याचा रिझल्ट येतो, त्यानंतर इलिजिबिलिटी एक क्रायटेरिया असतो, ते ओपन आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी वेगळा इलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो. त्या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही पास झाला असेल तर तुम्ही CET cell, MCC, open domicile state counselling प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. मग ते भाग घेतल्यानंतर मेरिटच्या बेसिसवरती तुम्हाला MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व वैद्यकीय कोर्सेससाठी तुम्हाला ॲडमिशन घेता येऊ शकतं. बऱ्याच वेळा ऑल इंडिया कोट्यामधून जर आपल्याला ओपन, EWS, OBC, SC आणि ST या कॅटेगरीसाठी दरम्यान 28,000च्या आसपास ऑल इंडिया रँक असेल तर तुम्हाला ऑल इंडियाच्या 15% ऑल इंडिया कोट्यामधून तुम्हाला ॲडमिशन MBBSसाठी मिळू शकतं. महाराष्ट्र राज्याचा आपण विचार करायला गेलो तर बऱ्यापैकी MBBSसाठी ओपन, SEBC किंबहुना OBC, EWS, NT 1 2 3 आणि VJ आणि SC ST अशा प्रकारच्या 11 वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वर्गीकरण होतं. त्याचे वेगवेगळे तुम्हाला कट ऑफ पाहायला मिळतात. परंतु आपण यावर्षीचा पेपर थोडा टफ लेवलनं होता, परंतु त्याच्यामध्ये जर आपण रँकवरती अभ्यास करायला गेलो, यावर्षी पेपर आल्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे की मला खूप काही कमी मार्क्स येतात, परंतु रिझल्ट लागल्यानंतर सर्वजण हसणार आहेत, कारण त्यांना तुम्हाला रँक खूप छान येणार आहे. ओपन, EWS, SEBC किंवा OBC या कॅटेगरीसाठी सेफ रँक महाराष्ट्र राज्यामधल्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी 45,000 आसपास जर तुमचा रँक असेल तर तुम्हाला MBBSच्या गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन मिळू शकतं आणि 85,000पेक्षा कमी तुमचा रँक असेल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. यापेक्षा जर रँक तुमचा जास्त असेल तर ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगमध्ये संपूर्ण भारत देशातल्या जवळपास 16 राज्यामध्ये आपल्याला ओपन डोमिसाईलमधून ॲडमिशन घेता येऊ शकतं. दरम्यान 10 लाखापासून ते 12 लाखापर्यंत फीज असते आणि तो जो क्रायटेरिया आहे तो दरम्यान 2 ते 2.5 ते 3 लाखापर्यंत रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला ॲडमिशन घेता येऊ शकतं. आणि त्याहीपेक्षा कमी मार्क्स असतील तर आपल्याला NRI Kota किंवा इन्स्टिट्यूशन कोटा महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या सर्व 24 प्रायव्हेट किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो याच्यामध्ये पण आपल्याला ॲडमिशन इन्स्टिट्यूशन कोट्यामधून घेता येऊ शकतं. आणि जे डीम्ड युनिव्हर्सिटी आहे त्याला आपण स्वायत्त संस्था किंवा अधिमत युनिव्हर्सिटी म्हणतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी NRI Kota म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन याच्यामधून तुम्हाला ॲडमिशन घेता येऊ शकतं. आणि ही सर्व प्रक्रिया आमच्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून गेल्या 2016पासून आजपर्यंत जवळपास 9 वर्षामध्ये 4,500पेक्षा जास्त MBBSचं ॲडमिशन कंप्लीट करण्याचा मानस आम्ही कंप्लीट केलेला आहे. विद्यार्थी आणि पालकांना या निमित्तानं मी सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगत आहे की समुपदेशन प्रक्रियेमधले रूल्स, राऊंड आणि प्रत्येक टप्प्यावरती एक तज्ज्ञ मार्गदर्शक गरज असते आणि कदाचित तर ते नाही घेतलं तर आपल्या आयुष्यभरामध्ये जो मार्ग जो आहे तो लाईफला जो टर्निंग पॉईंट आहे तो चुकू शकतो, असंच आमचं या निमित्तानं मला सांगायचं आहे.
प्रत्येक टप्प्यावर तज्ज्ञ मार्गदर्शकांची गरज असते असा महत्त्वपूर्ण संदेश आपण प्रेक्षकांना दिलेला आहे. यावरूनच माझा पुढचा प्रश्न आहे प्रशांत सरांसाठी. प्रशांत सर, आता जर आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये फसवेगिरी, गुन्हेगारी प्रचंड याचा सुळसुळाट आहे असं म्हणायला हरकत नाहीये आणि परदेशात जाण्यासाठी सुद्धा एजंट्सचा अनेक जण आधार घेतात. या काही फसव्या एजंट्सपासून कसं सावध राहावं?
खूपच चांगला प्रश्न आहे की जे परदेशामध्ये जात असताना बऱ्याच विद्यार्थ्यांनी पालकांची या ठिकाणी फसवणूक होत असते, फेक कमिटमेंट दिले जातात. तर अशी फसवणूक होऊ नये म्हणून विद्यार्थी पालकांनी अनुभवी शिक्षण सल्लागाराकडं त्यांचं काम त्यांच्याकडून काम दिलं पाहिजे. सोबत ज्या एक्सपिरियन्स अशा कन्सल्टंटकडून त्यांचे स्टुडंटचा रेफरन्स घेतला पाहिजे आणि त्यांच्याकडून त्यांची चौकशी केली पाहिजे. आणि सोबत आपली फी ही कॉलेजच्याच अकाउंटला जाते का, कॉलेजलाच भरली जाते का, याची सुद्धा शहानिशा करून घेतली पाहिजे. तर अशा पद्धतीनं जे कन्सल्टंट काम करतात यांच्याकडून विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे. आणि हीच व्यवस्था गेली 26 वर्षापासून विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंटच्या माध्यमातून गेली 26 वर्ष आम्ही विद्यार्थ्यांना पालकांना देत आहोत. गेल्या 26 वर्षात 10,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आम्ही MBBS doctor बनवलं आणि ह्या कामासाठी विश्वसनीय नाव म्हणून गेली 26 वर्ष विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंटकडे बघितलं जातं.
अगदीच. खरं तर सर, जेव्हा परदेशात आपलं मूल शिकायला जातं तेव्हा अर्थातच पालकांच्या मनात एक धास्ती असणारच, शिवाय विद्यार्थ्यांच्याही मनात एक भीती असेल की आता नवजीवन, नवा अभ्यासक्रम, तिथलं वातावरण, अशा ही भीती मनातून कशी काढून टाकावी, कसा आपण आत्मविश्वास द्याल आपल्या प्रेक्षकांमधल्या विद्यार्थ्यांना, पालकांना?
हा खूप मोठा प्रश्न नाही आहे, ह्याचं उत्तर अतिशय सोपं आहे. आपण परदेशात जात असताना आपला पालक का घाबरतो की आपल्या मुलाची सुरक्षितता कशी आहे, त्या सुरक्षिततेमध्ये त्याचं राहणं, खाणं, वातावरण, भौगोलिक वातावरण ह्या गोष्टी जर व्यवस्थित तपासल्या तर त्यानंतर मुलांची आणि पालकांची भीती कमी होऊ शकते. त्यानंतर आणखीन एक भीती असते ती भाषेची अडचण. मुळात आता NMCच्या गाईडलाईननुसार ज्या देशामध्ये ज्या कॉलेजमध्ये इंग्लिश मीडियममध्ये एज्युकेशन दिलं जातं त्या ठिकाणी आपण शिकायला गेलो तर तीही भीती निघायला हरकत नाही. सोबत राहण्याचा आणि खाण्याचा एक विषय महत्त्वाचा असतो. आता आपण ज्या ज्या विश्वच्या माध्यमातून कॉलेजेसमध्ये ॲडमिशन्स देतो त्या सर्व ठिकाणी इंडियन मुलांची राहण्याची आणि खाण्याची अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या घरातून आमच्या विश्व परिवारामध्येच आपला मुलगा पाठवते की काय अशा पद्धतीनं जर भावना निर्माण केली आणि आमच्या ग्रुपसोबत जर ते गेले तर पुढची 6 वर्ष विश्व ही त्या विद्यार्थ्यांचा पालक आहे आणि या पद्धतीनं आम्ही त्यांना सुरक्षिततेचं आश्वासन देऊ शकतो.
विश्व ग्रुप कडून जे विद्यार्थी MBBS शिक्षणासाठी परदेशात जातात त्यांच्यासाठी राहण्याची, खाण्याची उत्तम व्यवस्था केली जाते असं आपण सांगितलं. ही व्यवस्था नेमकी कशी असते आपण सविस्तरपणे सांगावं.
या ठिकाणी विश्वच्या माध्यमातून ज्या ठिकाणी आम्ही पाठवतो त्या जॉर्जियामध्ये आमचे स्वतःचे हॉस्टेल्स आहेत. या ठिकाणी आम्ही इंडियन फूड उपलब्ध केलेलं आहे. त्या ठिकाणी आमच्या इंडियन मुलांची, महाराष्ट्रीयन मुलांची स्वतंत्र राहण्याची व्यवस्था केलेली आहे. या मुलांना सांभाळण्यासाठी त्या ठिकाणी मिस्टर मिसेस गांगुर्डे नावाचा आम्ही एक मराठी परिवार ठेवलेला आहे की जो राहण्यात, खाण्यात, शिक्षणात, कागदपत्रामध्ये, कॉलेजमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण जर विद्यार्थ्याला आली तर त्या ठिकाणी आम्ही 5व्या मिनिटाला ही व्यवस्था करू शकू, अशी आमची एक व्यवस्था त्या ठिकाणी उभी आहे.
राजकुमार सर, आपण आजवर 4500हून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे वैद्यकीय अभ्यासक्रमात. जर आपल्या प्रेक्षकांमधील विद्यार्थ्यांना किंवा जे पालक पाहत असतील त्यांच्या मुलांना आपल्याकडून मार्गदर्शन घ्यायचं असेल तर त्यांनी आपल्याशी कसा संपर्क साधावा?
वास्तविक गेल्या 6-9 वर्षापासून करिअर मेकिंग गायडन्स नावाचा यूट्यूब चॅनल आहे की ज्या चॅनलमधून आपल्याला अगदी तळागाळातील किंबहुना अगदी खेड्यातील किंवा मोठ्या मल्टीनॅशनल मल्टीपॉलिटियन सिटीपासून आत्तापर्यंत आमच्याकडे जवळपास दरवर्षीप्रमाणेच जो फ्लो चालू आहे, अशा प्रकारचे आमचा जो आता याच्यावरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती संपर्क करून आमच्याकडे A पासून झेडपर्यंत म्हणजेच MCC counselling, central counselling, त्याचबरोबर जी काही महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व मेडिकल कोर्सेससाठीचं ॲडमिशन प्रत्येक टप्प्यावाईज म्हणजे प्रत्येक राऊंडचे रूल्स, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारच्या चुका होणार नाही. कट ऑफ म्हणजे तुमच्या कॅटेगरीला किती कट ऑफ असू शकतो आणि त्यानुसार कोणते कॉलेजेस तुम्ही अग्रक्रमानं द्यायला पाहिजे, त्याला आपण चॉईस फिलिंग असं म्हणतो. हे ऑप्शन फॉर्म फिलिंगमधील छोटे छोटे टॉपिक्स आम्ही गायडन्स करतो. आमची टीम गेल्या 9 वर्षामध्ये हे जे काम करत आले त्याचा परिपाठ म्हणून जवळपास 4500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण हे गायडन्समधून सक्सेसफुल ॲडमिशन करून दिलेलं आहे. त्याचबरोबर मेरिट बेसिसवरती ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन केलेलं आहे, त्याचबरोबर ज्यांचा मेरिट कमी येतं अशा विद्यार्थ्यांसाठी ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग म्हणून एक प्रोसेस असते की जी प्रक्रिया गेल्या 9 वर्षापासून आम्ही करून घेतो आहे की वास्तविक पाहता तसं जर विचारायला गेलं तर ही प्रक्रिया कुणालाही माहीत नव्हती. त्यामुळं अगदी महाराष्ट्राच्या बाहेर जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमालीची वाढ होण्यामध्ये आमचा करिअर मेकिंग गायडन्सचा मोठा वाटा आहे. आणि त्यामुळे आपल्याकडे जो संपर्क नंबर आहे त्याच्यावरती संपर्क केला तर आपला पेड काउन्सिलिंग ग्रुप असतो, त्याच्यावरती तुम्हाला आम्ही ॲड करतो आणि तिथून पुढे संपूर्ण प्रोसेस स्मूथली केली जाते. अगदी जस्ट एलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही MBBS पासून ते फिजिओथेरपीपर्यंत त्यांच्या योग्य कॉलेजवरती पोहोचेपर्यंत आणि पोहोचल्यानंतर त्यांना स्कॉलरशिप मिळेपर्यंत किंवा जे रिस्पेक्टिव्ह जे अथॉरिटी आहे त्याच्याकडे जे डिपॉझिट म्हणून भरलेली रक्कम असते ते डुबू नये किंवा चुकीचे निर्णय झाल्यामुळे त्यांचे डिपॉझिट फोरफिट होतं ते होऊ नये, त्याचे सर्व रूल्स त्याला समजावून सांगितले जातात आणि त्यामुळे तुम्हाला 100% योग्य कॉलेजवरती तुमचं ॲडमिशन होतं आणि तुमच्या कॅटेगरीची फीज किती आहे हे तुम्हाला माहीत नसल्यामुळं बऱ्यापैकी चुका होताना दिसतात आणि या चुका 100% आम्ही टाळत असतो.
म्हणजे विद्यार्थ्यांचं व्यवस्थित काउन्सिलिंग करून, त्यांना मार्गदर्शन करून मग पुढची प्रक्रिया राबवली जाते, अगदी त्यांचा प्रवेश होईपर्यंत कॉलेजमध्ये. प्रशांत सर, विश्व ग्रुपच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांना, आपल्या प्रेक्षकांमधील विद्यार्थ्यांना परदेशात जायचं असेल वैद्यकीय शिक्षणासाठी तर त्यासाठी कोणती प्रक्रिया आहे?
त्यासाठी आमचे महाराष्ट्रात एकूण 20 ऑफिसेस आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने पुणे, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी आमची व्यवस्था उपलब्ध आहे. या ठिकाणी आमचे काउन्सिलर आहेत. तुम्ही आमच्या ऑफिस संपर्क साधू शकता. त्यासाठी 7030306611 हा आमचा हेल्पलाईन नंबर आहे. याच्यावर तुम्ही संपर्क साधा. आमच्या काउन्सिलरकडून तुम्हाला प्रॉपरली गाईड केलं जातं. त्यानंतर विजा प्रक्रिया, कागदपत्रांची प्रक्रिया हे सर्व करून, पिकअप ड्रॉपची प्रक्रिया करून अगदी मुलाला बोटाला धरून हॉस्टेलपर्यंत, हॉस्टेलच्या बेडपर्यंत नेण्याची व्यवस्था ही विश्वच्या माध्यमातून केली जाते. आम्ही फक्त ॲडमिशन करत नाही, तर शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्याला साथ देण्याची परंपरा ही विश्वची आहे. तर पूर्ण A to Z म्हणजे अगदी प्रवेशासाठी माहिती घ्यायला आल्यापासून डॉक्टर बनून भारतात येऊपर्यंतची जी सगळी व्यवस्था ही विश्वच्या माध्यमातून विद्यार्थ्याला दिली जाते.
अगदीच आपण सांगितलं की परदेशात विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत, ते डॉक्टर होईपर्यंत आपण त्यांच्या सोबत असता, त्यांना मार्गदर्शन करत असता. पण एकदा ते डॉक्टर झाले म्हणजे परदेशात एखाद्या विद्यार्थ्याने MBBSचं शिक्षण घेतलं, डॉक्टर की पदवी मिळवली की भारतात त्यांच्यासाठी कोणकोणती क्षेत्र खुली होतात, त्यांना पुढच्या करिअरच्या संधी कोणत्या निर्माण होतात?
भारतात येऊन FMG किंवा नेक्स्टची परीक्षा पास करून तो भारतामध्ये पुढचं शिक्षण घेऊ शकतो, प्रायव्हेट जॉब करू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. सोबत जर त्याला परदेशातच शिक्षण पूर्ण करायचं असेल तर त्याच्यासाठी तो USMLE किंवा प्लॅब देऊन US, UK, Australia, New Zealand, Canada या सारख्या देशामध्ये जर तो पोस्ट ग्रॅज्युएशन करत असेल तर भारतात आल्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारची स्क्रीनिंग टेस्ट न देता डायरेक्ट भारतामध्ये त्याचं रजिस्ट्रेशन केलं जातं, असा भारताचा GR आहे. तर या पद्धतीनं मुलं MBBS परदेशात करून त्याच ठिकाणानंतर परदेशातील पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा त्यांना संधी ते घेऊ शकतात.
अगदीच. डॉक्टर, आपण दोघांनी या ठिकाणी उपस्थित राहून आज आम्हाला एवढं मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी आपले दोघांचेही आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. नमस्कार.
प्रेक्षक, वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा झी 24 तास.